तू काय केली हे? तू काय केली मला सांग, हे असं का केली तू? हा, तुला काय काम आहेत का नाही? तुला माहिती आहे ना मम्मी मारती, मग कशाला घेतली तू पावडर? काय चेहरा केलाय, काय केस केले ते हे. हा हो हो, सगळं पावडर केसाला, ह्याला त्याला. देवा, काय खरं नाही बाई या पोरीचं. एक 2 मिनटं पण नाही जाऊ देत कुठं बाहेर. कसं व्हायचं अन्वी तुझं? हा, काम करू का हे बघू तुला बघू असं. ए पावडर काय आहे? पाहिजे का तुला फटका? अय इकडं बघ, फटका देऊ का? आ भगवंता, बाबालाच बोलवते, थांब आता तुला मारायला. ही पद्धत आहे का? पद्धत आहे का अशी? सॉरी म्हण लवकर, सॉरी म्हण नीट नीट म्हण. पुसते सगळं पप्पाच्या कपड्याने, पुस पुस, तोंड बीट पुसून घे लवकर, लवकर पुसून घे. हा असं पुस, सगळं पुस, नाहीतर मार खाती बघ आता. लवकर पुस सगळं, सगळं डोक्यात बिक्यात सगळं पावडर लावलंय, सगळं पुसून घे लवकर, लवकर पुसून घे पटकन, नाहीतर लय मारीन मी फटके. तोंड पुस लवकर, तोंड पुस. देवा.